गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे?
मी पण
हा, पिहू पण तुमचं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल.
चांगले.
सो आत्ताच थोड्या वेळापूर्वी हरतालिका मातेचं विसर्जन केलेलं आहे. थोडा आराम केला, घर वगैरे आवरलं. आज होणार आहे गणपती बाप्पांचं आगमन. त्यासाठी घर तर माझं ऑलरेडी मी तयार करून ठेवलेलंच आहे, क्लीनिंग वगैरे सर्व झालेली आहे. फक्त आता बाकी आहे ते डेकोरेशन. मला माहित आहे भरपूर वेळ झालेला आहे, डेकोरेशन तुमच्या सर्वांचं झालंही असेल, पण माझं बाकी आहे. तर आता डेकोरेशन करायचं आहे आणि डेकोरेशनसाठी बघा मी काय आणलं ते तुमच्यासोबत शेअर करते आता. तर मी हे छान मोरपंख आणलेत, कारण आमचा कृ गणपती महाराज जे आहेत ते कृष्ण म्हणजे कृष्ण रूपातले आहेत, त्यासाठी आम्ही हे मोरपंख आणले. आणि सोबत ह्या दोन छान फुलांच्या माळा आणल्या, खूप सुंदर आहेत ह्या. आणि ह्या मला I think ऐंशीच्या दोन माळा पडलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा हे खूप छान आहे आणि सध्या खूप ट्रेंडी आहे, म्हणजे खूप मार्केटमध्ये सर्वीकडे असेच फ्लॉवर होते आणि खूप खूप वेगवेगळ्या कलरचे होते. पण आरोहीची इच्छा होती व्हाईट कलरमध्येच डेकोरेशन करायचं, त्यामुळे तिने मला दुसरं कोणतेच घेऊ दिलं नाही. तर ह्या व्हाईट कलरच्या माळा घेतलेल्या आहेत आम्ही. आणि ह्या I think मला दीडशेच्या सहा पडलेल्या आहेत, पण मस्त आहेत. आणि माझ्याकडे बऱ्याचशा माळा आहेत, येलो कलरच्या आहेत, I think हा ऑरेंज कलरच्या पण आहेत. आणि त्या सर्व मिळून आता पाहते, विचार करते कसं डेकोरेशन करायचं ते. आणि हे आहेत मुलांच्या टेंट हाऊसचे पाईप, हे सुद्धा वर काढलेले आहेत. तर याचा उपयोग करून काहीतरी आम्हाला छान डेकोरेशन करायचं आहे.
मम्मा
आणि त्यानंतर बघा हे जे आहेत ना लटकन, तर हे मी आईकडून मागवले. तर यावेळेस तिला विचारलं आधी की तुम्हाला काम आहे का, तर बोलली नाही. तर म्हटलं ठीक आहे, माझ्याकडे पाठवून दे, हेही आम्हाला डेकोरेशनच्या कामात येतील. खूप सुंदर आहेत हे.
मम्मा आणि हे स्टिक तर हगीच्या कामात ते हॉकी.
हॉकी स्टिक नाही आहे ती.
पण कामात तर येते ना हॉकीच्या. हे पा.
हा, कामात तर येते ना. आणि इकडे इकडे ना. आणि पिहूने बघा आज काळा टिक्का लावला. पिहू बघा किती सुंदर दिसते त्यामध्ये, क्यूट क्यूट. कोणी लावला बाळा काळा टिक्का?
आणि हम्म.
आंटीने लावून दिला. क्यूट दिसत आहे छोटा बेबी सारखा.
अं.
पिहू छोटा बेबी होता तेव्हा मी असा काळा टिक्का लावत होती. खूप दिवस झाले, जसं पिहूला कळायला लागलं तर पिहू मोडून टाकायचं, त्याला आवडायचं नाही. आज लावला किती दिवसानंतर. सो चला चला आता भरपूर वेळ झालेला आहे, आता पटपटपट डेकोरेशनला सुरुवात करते, नाहीतर खूप वेळ होईल.
मला नाही करायचं.
चलो.
बाय.
आमचे जे बाप्पा आहेत ना ते चंद्रावर बसलेले आहेत, त्यामुळे आरोहीची इच्छा होती की सर्व थीम ही व्हाईट व्हाईट असावी. व्हाईट आणि ब्ल्यू असं तिला हवी होती, म्हणजे आकाश वगैरे काही, पण ब्ल्यू कलरचं काही डेकोरेशनचं आमच्याकडे नव्हतं. सो त्यामुळे मग आम्ही व्हाईट थीममध्येच डेकोर करायचं ठरवलं इथे. आणि हे जे रॉड तुम्हाला दिसत आहेत ना हे पिहूच्या पाळण्याचे आहेत. आणि आमच्याकडे पाईप होते, त्यापासनं काही करायची इच्छा होती, पण ते पाईप काही व्यवस्थित उभे राहत नव्हते, कारण प्रॉपर असा टेबल नव्हता आमच्याकडे. त्यामुळे मग आम्ही हे जे रॉड आहेत ना ते मायक्रमच्या मदतीने व्यवस्थित वर जो आपला कर्टन रॉड असतो ना त्याला हँग केलेत आणि छान असं छतासारखं इथे बनवून घेतलेलं आहे.
ये देखो दोस्तों, हमने ये क्या जुगाड़ किया है.
आणि खरं सांगते म्हणजे डोक्यात डेकोरेशनचं असं काहीच नव्हतं, जसं जसं सुचत गेलं ना तसं तसं करत गेले. म्हणजे मी काही वेगळं ठरवलेलं होतं, मला त्या पाईपपासनं करायचं होतं, पण ते जमलं नाही ना, खूप मूड ऑफ झाला होता. त्यामुळे मग वेळेवर जसं सुचत गेलं ना तसं करत गेले. आणि अगं बस बस, छान छान लाव, लावता येते, व्हेरी गुड.
लावून घेतलं मम्मा मी. हा.
हां व्हेरी गुड, छान.
अजून दे.
द्या फास्ट.
थांब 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 पिहू. थांब, तू सरळ, तू काय करायचं ते
तू काहीच करू नको, पिहूला सर्व करू दे.
आपण बसून ठेवू.
हां दरवाजा लावून घे तू. मग माझं बाळ हुशार आहे, बघ बरं कसं करते कामं. It's look very pretty.
अजून
आणि बाप्पा येणार म्हणजे मुलं खूप जास्त एक्सायटेड असतात आणि डेकोरेशनसाठी पण खूप एक्सायटेड असतात. तर त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांच्या कलाकलानं मी इथे डेकोरेशन करत होती. त्यांना जे हँग करता येईल, जे डेकोर करता येईल ते त्यांना करू देत होती, जे त्यांना जमत नाही ते मी करत होती. तर इथे बघा अशा प्रकारे बरंचसं डेकोरेशन केलेलं आहे. हे बॉल्स आहेत आणि त्याला ते जी गोल्डन मनी दिसत आहेत ना ते वेगळं होतं, ते एकत्र केलं आणि अशा प्रकारे डेकोरेट केलं. आणि ह्या माझ्याकडे येलो कलरचे काही फ्लॉवर्स आहेत, तर ते विचार करत होती ॲक्च्युली कुठं हँग करायचे ते, कारण खिडकी डेकोरेशनच्या आजूबाजूला थोडीफार स्पेस होती आणि तिथनं तो काच म्हणजे खिडकीचा जो काच आहे तो दिसून पडत होता. तर ति तिथे ह्या येलो कलरच्या माळा अशा हँग केल्या. पिहू, पण तसं लावलं तर मागचा लुक जातो ना, आपण इतकं केलेलं आहे त्याचा.
हम्म ए त्याला त्याला इतक्या जोरात नको लमकू.
तू माझा पाय
आहा, तसं नाही करायचं पिल्लू, समोरून तसंच छान दिसत आहे ना.
असं.
नाही ना.
हाय
खरं तर पिहूला ह्या ज्या माळा आहेत त्या समोरनं लावायच्या होत्या, पण मला काही ते पटलं नाही, त्यामुळे मी त्याचा उपयोग वरच्या साईडला केला.
इतना भी
हात दुखलेत पण हे काही लागायचं नावच नाही घेत आहे.
तर अरे असं गोल गोल कर ना.
गोल गोलच करत आहे तर ते जमत नाही, जमत नाही, ते फिरून येत आहे. आणि अथक प्रयत्नानंतर फायनली मी ह्या ज्या माळा आहेत ना त्या अशा प्रकारे वर हँग करण्यास सक्सेस झालेली आहे. त्यामुळे जे मायक्रम दिसत होतं ना तेही म्हणजे त्यामागे लपल्या गेलं आणि जो रॉड होता कर्टनचा तो सुद्धा कवर झाला. आणि त्यानंतर काही बॉल आणखी होते ते आतल्या साईडला पण मी हँग केलेत. म्हणजे कसं अर्धवट डेकोरेशन आमचं झालेलं आहे.
सो अर्धवट नाही, त्याच्यापेक्षा जास्त.
आता म्हणते आहे आणि आतापर्यंत माझं डोकं खात होती, तिला डेकोरेशन आवडलं होतं, मम्मा हे पाहिजे नाही, असं पाहिजे नाही, हे जास्त होतं, हे कमी, किरकिर किरकिर माझ्या कानात चालू होती. आणि आता बघा बनल्यावर तिला आवडलेलं आहे. जे वरच्या साईडला डेकोरेट करायचं होतं ते कम्प्लीट झालेलं आहे, आता फक्त खालचं राहिलेलं आहे. सो टेबल कोणता ठेवायचा आरोही, आणि लाईट्स राहिले लावायचे हो ना.
हा आशीर्वाद बेटवा.
आणि बघा आमचे गणपती बाप्पा जाऊन बसलेले आहेत मखरात. तर बघा एवढं डेकोरेशन झालेलं आहे, आता आणखी थोडंसं बाकी आहे. ॲक्च्युली ना इथे न करता आम्हाला इथे करायचं होतं, पण इथे केल्याने काय होतं, भिंत खूप जास्त खराब होते, त्यामुळे इथे आम्ही नेहमी इथेच करतो, म्हणजे बांधायला वगैरे असतं किंवा चिपकवता येतं काही पण.
मम्मा आता फक्त गणपती बस, आता फक्त गणपती बसवायचे बाकी आहेत का?
पण गॅस
मी मावशीला बनवून देतो.
वेळ आहे, खूप वेळ आहे आणखी. अगं तसं नको लावू ना, ती आहे ना त्याला काळी. अगं उलट होत आहे ना आरोही.
देवा. ओ नो, तो गिर गया, फट भी तो गया, गुनगुनाए तो
किती छान बनवलं ना हे मोरपंखापासून. तुम्ही तोडले का ग याचे काही पंख?
शायद
त्यानंतर बघा हा लॅम्प माझा देवघरात असतो, तो मी इथे हँग करणार आहे. खरं तर आणखी एक लाइटिंग होती छान, जी मी हरतालिकेच्या पूजेच्या वेळेस तिथे लावली होती, ती काढून आणली होती इथे लावायला. आणि पिहू पाच मिनटं माहीत नाही पिहू खेळला, काहीच नाही, त्याने फक्त ऑन केली एकदा आणि दुसऱ्यांदा ती ऑनच झाली नाही. तर शेवटी मंदिरातलाच लॅम्प इथे मी आणलेला आहे आणि त्यामुळे ना लुक मात्र खूप सुंदर येत होता. लाइटिंगनेही इतकं सुंदर नसता लुक आला.
आणि बघा इथे टेबल ठेवला आणि त्यावर एक वेल्वेटचा क्लॉथ होता माझ्याकडे, तो अंथरला. आणि नंतर हे जे हार आहेत हे सुद्धा मी मार्केटमधनंच घेऊन आली होती कालच, तर ते अशा प्रकारे इथे हँग करत आहे. आणि यासाठी ना मी फक्त जो मास्किंग टेप असतो ना तोच यूज केलेला आहे, त्याच्या मदतीने सुद्धा हे सर्व जे फ्लॉवर्स आहेत ना व्यवस्थित हँग होतात. नंतर इथे म्हणजे गणपती बाप्पा चंद्रावर बसून आहे, तर थोडासा ढगाळ ढगाचं लुक यावा त्यासाठी कापूस मी असा अंथरलेला आहे आणि टेबलवर पण थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे. आणि डेकोरेशन झालं कंप्लीट. आणि त्या खिडकीजवळ बेड होता ना तो आम्ही या साईडला हलवलेला आहे आणि सोफाच्या चेअर इथल्या इथे ठेवल्यात आताच्या तरी, नंतर ह्या व्यवस्थित करते. डेकोरेशन आता कंप्लीट झालं आणि आता मला रेडी व्हायचं आहे, पण रेडी व्हायच्या आधी आधी ह्या दोन चेअर साठी जागा करायची आहे, कारण हॉल खूप छोटा आहे आणि बेड आणि बेडरूम मध्ये पण त्या चेअर ठेवणं शक्य नाही. आता किचन मध्ये किंवा मग इथेच गणपती बाप्पाच्या आजूबाजूला दोन चेअर्स मला ऍडजस्ट कराव्या लागतील. काय आहे, कोण येणार आहे आज आपल्याकडे?
गणपती बाप्पा मोरया मोरया.
पिहू इतका जास्त एक्सायटेड आहे आणि म्हणजे डेकोरेशन करतानाही भयंकर एक्सायटेड होता आणि पूर्ण मदत केली पिहूने मला. पिहूने, आरूने आणि मी, आम्ही तिघांनी मिळून डेकोरेशन केलेलं आहे. सो चला आता मी रेडी होते. चला तू पण रेडी हो पिहू, चल. सो चला आता मला व्हायचं आहे रेडी. त्यासाठी बघा, त्यासाठी आधीच मी इथे सर्व काढून ठेवलेलं आहे माझ्या छान बांगड्या. त्यानंतर ही बघा, ही माझी सर्वात फेवरेट साडी आहे, अगदी इझिली नेसता येते म्हणून ही मी आता काढलेली आहे, कारण म्हणजे भरपूर वेळ झालेला आहे आता आणि रेडी व्हायला तेवढा आता वेळ मला मिळणार नाही. सो ही साडी घालते, खूप इझिली आणि पटकन नेसता येते ही साडी. आणि या साडीवरचं हे आहे ब्लाऊज आणि मेकअपसाठीचं सामानही मी इथे काढून ठेवलेलं आहे. अगदी सिम्पलच मेकअप करणार आहे मी आज, कारण तेच की वेळ नाही आहे. आणि बघा पर्पलवरनं मी हे मागवलं होतं, पण म्हणजे जी डेट दिलेली होती ती खूप पुढची होती, मला वाटलं नव्हतं की हे माझ्या कामात येईल. पण कालचा हरतालिकाचा मेकअपही मी हेच प्रोडक्ट वापरून केला होता आणि आजही पर्पलचेच प्रोडक्ट वापरून, पर्पलचे नाही आहे सॉरी, एन वाय बीचे प्रोडक्ट आहेत त्यामध्ये. सो आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये ना त्याची डिटेल मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, पण आज नाही करणार. सो चला बघा रेडी झाले आणि रांगोळी काढायची तितकी मी बाकी ठेवली होती, कारण मला माहीत होतं आधी रांगोळी काढली तर पिहू ते मोडून टाकेल.
कारण
पिहूनं सतत म्हणजे ते डेकोरेशनच्या वस्तूंना हात लावत होता, इकडले तिकडे तिकडले इकडे, त्याला म्हणजे खूप जास्त एक्सायटेड होता तो, त्यामुळे त्याचं काही ना काही चालूच होतं. म्हटलं या एक्सायटेडच्या भरात आपलं तो रांगोळी मोडून टाकेल, म्हणून आधी रेडी झाले आणि नंतर अशी रांगोळी काढली बघा. आणि फायनली फायनली तो क्षण आला ज्याची म्हणजे किती दिवसांपासून वाट पाहणं चालू होती. तर बाप्पांचं आगमन आता आमच्या घरी झालेलं आहे. तर मी इथे बाप्पावरनं भाकरीचा तुकडा आणि पाणी ओवाळलं. नंतर पिहूच्या पप्पाला आणि पिहूलाही सिंदूर लावला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया. पेढे खाऊ.
हम्म.
गणपती बाप्पांचं थाटामाटात आगमन झालेलं आहे. त्या आता बघा गणपती बाप्पांची स्थापना आणखी पूर्ण झालेली नाही, त्यासाठी आपल्याला सर्वात आधी सुपारीचे जे गणपती महाराज असतात त्यांना पंचा अमृताने स्नान घालायचं असतं, नंतर पाण्याने स्नान घालायचं असतं, त्यानंतर आपल्याला कळस उभारायचा असतो. आणि आम्ही हे सर्व करत होतो, पण काय झालं, कॅमेरा व्यवस्थित इथे सेट झालेला नव्हता, त्यामुळे ते सर्व मी इथे तुम्हाला नाही दाखवू शकत आहे. सो आम्ही इथे आता कळस उभारत आहोत. आणि माझं असं असतं की मा मला सर्व रितसर हवं असतं आणि आरोहीच्या पप्पांचं असतं की आटोप फटोफट.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
तर म्हटलं आता इतक्या वर्षभर आपण वाट पाहतो आणि घाई काय करायची, तर माझं मात्र हळूहळू सर्व काही चालू होतं. सुपारीच्या गणपतीची आम्ही स्थापना केली. त्यानंतर बाप्पांवर जो लाल कापड टाकलेला होता तो हटवला, कापसाचे वस्त्र अर्पण केले, छान हार घातलात आणि आरती गायली. आणि बघा आता तुम्हाला आमचे गणपती बाप्पा दाखवते मी. यावर्षी खरंच खूप म्हणजे खूप सुंदर आणि मनमोहक अशी गणपती बाप्पांची मूर्ती आम्हाला मिळालेली आहे. आणि बाप्पा हे छान कृष्ण रूपात आहे, त्यांच्या हातात बासुरीसुद्धा आहे, त्यामुळे मग आम्ही असं मोरपंख आणि व्हाईट शेडमध्ये डेकोरेशन केलेलं आहे. सो चला फायनली बाप्पा घरी आलेले आहेत आणि त्यामुळे घरातील वातावरण अगदी प्रसन्न झालेलं आहे. खूप छान गेला आजचा दिवस आणि माहीत आहे पुढचे दहा दिवसही असेच उत्साहात जाणार आहेत. So friend, that is about today's video. तर इथे आता व्हिडिओ संपतो आहेत आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. छान छान कमेंट्सही करा आणि चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.